नमस्कार, आज मी तुम्हाला मसाला पोहे करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी जाड पोहे घेतले आहेत पाव किलो. हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मी ह्या 4 मिरच्या घेतल्या आहेत कापून, कढीपत्ता घेतला आहे, राई, जिरं आणि हे शेंगदाणे मी तळून घेणार आहे आणि थोडीशी हळद. आणि कांदे पोहेसाठी जो आपल्याला मसाला तयार करायला लागणार आहे त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, लिंबू पिळून टाकणार आहे. परत खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे मी 1 चमचा घेतलेला आहे मोठा. परत हे 3 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि हे जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. कांदे पोहे बनवण्यासाठी मी अगोदर मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी ही कोथिंबीर अगोदर घालते, लसूण घालते, कढीपत्ता, हे जिरं, हे मिरच्या तोडून टाकायच्या, खोबरं आणि थोडंसं लिंबू पिळून टाकायचं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, कारण पोह्यांमध्ये पण मीठ टाकायला पाहिजे ना आपल्याला, म्हणून थोडंसं टाकायचं आहे. आता ह्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एवढं पातळ करून घ्यायचं आपल्याला. आता हा मसाला आपल्याला पोह्यांमध्ये टाकायचा आहे. हे पोहे 5 मिनटं मी भिजत ठेवणार आहे. चांगले धुणार आहे मी 2 पाण्यात, नंतर मी 5 मिनटं भिजत ठेवणार आहे. पोहे मी धुवून घेतले आहेत, आता मी हे 5 मिनटं भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण शेंगदाणे तळून घेऊया. आता मी हा गॅस पेटवला आहे, कढई गरम करत ठेवलेली, तर थोडंसं मी अंदाजानुसार तेल घालणार आहे. तर तेल गरम होऊ द्या. आता हे तेल गरम झालं आहे, हे मी शेंगदाणे तळून घेणार आहे. चांगले खरपूस तळून घ्यायचे.
तर हे शेंगदाणे चांगले तळून झालेले आहेत, हे काढून घेऊया आपण. आता हे सगळे शेंगदाणे मी पोह्यांमध्ये काढून घेतले. आता काय करायचं आहे, हे राई जिरं आहे ना, अगोदर मी राई जिरं टाकणार आहे तेलामध्ये, नंतर मग मिरची टाकणार आहे, नंतर कांदा टाकणार आहे, नंतर कढीपत्ता. हा कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. एकदम पण काळपट करायचं नाही, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, थोडासा हलका गुलाबी कलर यायला पाहिजे. आता कांद्याचा कच्चेपणा गेलेला आहे, हा बघा असा तळला गेला पाहिजे कांदा. कच्चेपणा गेला की थोडासं हळद टाकायची आपल्याला. थोडीशी हळद टाकली की आणि जो आपण मसाला तयार केलेला तो टाकायचा आहे. हा चांगला मिक्स करून घ्यायचा आपल्याला कांद्यामध्ये. तर ह्यातला जो लसणीचा कच्चेपणा आहे तो पण गेला पाहिजे. आता आपल्याला पोहे घालायचे आहेत यात. हे असे सुट्टे करून घ्यायचे पोहे.
आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे. हे बघा किती सुंदर दिसत आहेत. तर यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मसाल्यामध्ये पण मीठ घातलं आहे, त्यानुसार अंदाजे घालायचं आहे. मी थोडंसं घालते. तर हे चांगले मिक्स करून घ्यायचे. हे बघा किती सुंदर दिसत आहेत. अगदी हिरवा कलर आलेला आहे. यात तुम्ही बटाटा पण उकडून घालू शकता. बटाटा टाकून पण, उकडलेला बटाटा टाकून पण छान लागतो. आता पोहे नरम राहण्यासाठी एक ट्रिक आहे, थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे हे 2-3 तास अगदी नरम राहतात. आणि थोडंसं 2 मिनटं झाकून ठेवायचं आपल्याला. तर 2 मिनटं झालेली आहेत. किती मस्त तयार झालेत कांदे पोहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे चटपटीत मसाले कांदे पोहे तयार झालेले आहेत. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.